नमस्कार यूट्यूब फॅमिली, गणपती बाप्पा मोरया. आज मी तुम्हाला एक सुंदर गोष्ट सांगणार आहे. आपल्या सगळ्यांच्या हृदयाशी जोडलेला उत्सव तो म्हणजे गौराईचे आगमन. बरोबर, गणपती बाप्पा आले की घरात आनंदाचं वातावरण निर्माण होतं. पण फक्त गणपतीच नाही, काही दिवसांनी त्याची बहीण म्हणजे आपली गौराई आईसुद्धा येते. गौराई म्हणजे पार्वती माता, पण महाराष्ट्रात तिला गणपतीची बहीण मानतात. आणि बहीण आली म्हणजे घरात गजबज, आनंद, स्त्रियांचा उत्सव, गाजणं, गाणी, सगळीकडे मंगलमय वातावरण तयार होत असतं. तर या गणपतीच्या गौराईचं आगमन, आपल्या गौराईचं आगमन कोणत्या मुहूर्तात व्हायला पाहिजे? चला तर पाहूयात मुहूर्ताची माहिती. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये गौराईचं आगमन हे एकतीस ऑगस्ट संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत करावं. दुसऱ्या दिवशी म्हणजेच एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून एकोणसाठ ते संध्याकाळी सहा वाजून त्रेचाळीस या वेळेत गौराई पूजन करायचं आणि दोन सप्टेंबर रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटापर्यंत गौराईचं विसर्जन करायचं. हा वेळ लक्षात ठेवला तर पूजेचं फळ जास्त मंगलकार्य ठरेल. पण गौराई का आणतात यामागे एक सुंदर कथा आहे. एकदा असं झालं, गणपती कैलासावर होता. आई पार्वती माता हिमालयावर तप करत होती. गणपती एकटा पडला, उदास झाला. तेव्हा पार्वती मातेने विचार केला, माझ्या गणेशाला माझी खूप आठवण येते. मी त्याच्याकडे काही दिवस राहायला गेले तर त्याचं मन भरून जाईल. तेव्हा ती गौराई रूपाने पृथ्वीवर उतरली. ती गणपतीबरोबर दोन दिवस राहिली. त्याचं मन प्रसन्न झालं. तेव्हापासून असं मानलं गेलं की दरवर्षी गणपतीबरोबर गौराई घरी येते. म्हणून आजही आपण गौराईला घरी आणतो, पूजन करतो आणि तिचा निरोपसुद्धा घेतो. गौराई आली म्हणजे घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येतच. स्त्रियांच्या वैवाहिक आयुष्यात मंगलकारकता टिकते. घरात अन्नधान्य कधी कमी पडत नाही आणि वातावरणात आनंद भरून राहतो. म्हणून तर आपल्याकडे स्त्रिया गौराईचं पूजन अगदी जीवापाड करतात. आता जेव्हा दोन दिवस गौराई घरी येऊन राहते, परत जाते, तेव्हा डोळ्यातून नकळत पाणी येतं. आरतीनंतर सगळे म्हणतात, गौराई रे पुन्हा या रे. ही ओढ, ही आपुलकी, ही भक्ती हेच तर आपल्या सणांचं खरं सौंदर्य असतं.
तर भक्तांनो, यंदा विसरू नका, एकतीस ऑगस्टला गौराईचं आगमन, एक सप्टेंबरला पूजन आणि दोन सप्टेंबरला विसर्जन. मनापासून गौराई आईला बोलवा आणि तिचं स्वागत करूयात. गणपती आला की बुद्धी मिळते आणि गौराई आली की घरात लक्ष्मी नांदते. गणपती बाप्पा मोरया, गौराई आई की जय. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, भक्तांसोबत, इतर नातेवाईकांसोबत शेअर करा. अजून असेच सुंदर धार्मिक प्रेरणादायी व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया. शेवटी सगळ्यांनी मिळून एकदा म्हणूयात, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.